नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि मीही मस्त आहे. तर अ, मी दिवाळीच्या सुट्ट्यांसाठी आले होते गावी आणि आता दिवाळीची सुट्टी संपलेली आहे. आणि तसं तर मुलांना सुट्टी दसऱ्यालाच पडली होती. मग दसरा आणि दिवाळी हे त्यांची सुट्टी खूप मोठी झालेली आहे. जवळजवळ महिनाभर त्यांची सुट्टी झालेली आहे आणि आता त्यांना रिटर्न आम्हाला हॉस्टेलला सोडायचं आहे. तर आता हे जाणार आहेत त्यांना हॉस्टेलला सोडायला. यश, कसं वाटतंय हॉस्टेलला चालला एक महिन्याच्या सुट्टीनंतर? हा सोनू, कसं वाटतंय?
चांगला वाटत. चांगला.
चांगलं वाटतंय? हॉस्टेलला चालला आज तू? हा, झाली मजा पूर्ण झाली एक महिन्याची, मस्त झोपा काढले. काढायला लागले आता. बघा कढीपत्ता, आमच्या झाडाचा कढीपत्ता काढून घेऊन चाललोय आम्ही. मुंबईला माहिती आहे का दहा रुपयाचं एवढंसं तीन चार काडी भेटतात आणि इकडे फ्रीमध्ये.
तिथं लिंबूचा पण झाड आहे तिथं. हा, बघितले भस्कन.
इथे इथे सीताफळ आहे.
गाडी मी चालू पाहिजे ना.
अजून मग होणार.
नाही. बदाम.
सोनू आमचा खूप हुशार आहे, म्हणजे तो छोटा आहे पण अ, खूप अंडरस्टँडिंग आहे त्याच्यामध्ये. तो खूप गोष्टी समजून घेतो, मोठाही समजून घेतो, पण तो थोडासा म्हणजे ना अ, लगेच भावूक होऊन जातो, इमोशनल आहे तो. तर अ, त्याला लगेच अ, रडायला येतं आणि अ, त्याला आम्हाला सोडून राहायला आवडत नाही, पण काय करणार, परिस्थिती आपली तशी आहे, त्यामुळे मी त्यांना घेऊन राहू शकत नाही. तसं तर मी मीही त्यांना सोडून राहू शकत नाही आहे. वेळेनुसार आणि परिस्थितीच्या नुसार ना माणसाला बदलता आलं पाहिजे आणि हे काही सोपं नाही आहे मुलांना ठेवून किंवा मुलांना सोडून राहणं, पण काय करणार, आपल्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे. त्यामुळे त्यांच्या फ्युचरसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी आणि प्लस आम्ही जर मी जर राहिली त्यांना सांभाळत घरात तर मग त्यांच्या एकट्याने सगळ्या गोष्टी होणार नाही आहे. कारण आता घर बांधलेलं आहे, थोडंफार पैसा आता आपल्याला कमवायचा आहे, मुलांचं शिक्षण करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर विचार पडला तर मग करावे लागतात. तर चला मग थोडंसं खाणंपिणं झालं आमचं, कारण पावसाळ वातावरण झालेलं, खूप असं ढगढग झालेलं. आणि जेव्हापासून गावी आलेले आहे ना मी, तेव्हापासून मला असं म्हणजे वाटलंच नाही आहे की मी अ, म्हणजे आता अ, हिवाळा चालू झालेला आहे. कारण ऑक्टोबर महिन्यात ना गावाला एवढी थंडी असते, एवढी थंडी असते ना, खूप थंडी असते. पण यावेळी मला असं काही वाटलं नाही, कारण असं वाटत होतं की जुलैचाच महिना चालू आहे. कंटिन्यू पाऊस होता. आम्ही जवळजवळ आठ दिवस गावाला राहिलो आणि आठ दिवस कंटिन्यू पाऊस होता आणि त्यात पाणी नाही आणि लाईट नाही. म्हणजे फक्त आम्ही गेलो त्या दिवशी एक दिवसच फक्त लाईट आहे आणि त्यानंतर पाच सहा दिवस लाईट नव्हती. तर त्या तसंच आम्ही राहिलो तिकडे, कारण दिवाळी मला नवीन घरात बनवायची होती. माझं खूप स्वप्न होतं ज्यावेळेस माझं घर होईल त्यावेळेस मी दिवाळी अशी करणार तशी करणार. ठीक आहे, जसं जमलं तसं आम्ही केलं. मग आम्ही पोचलो रायचूरला आणि इकडे तुम्ही रोडवर बघू शकता किती पाणी साचलेलं आहे. म्हणजे एवढं पाऊस पडला ना, अर्धा रस्तापर्यंत आम्ही आलो आणि तिथून मग कंटिन्यू पाऊस चालू झाला. म्हणजे संध्याकाळचे चार पाच वाजले की पाऊस स्टार्ट होतो इकडे यायला. तर आम्ही आलो इथे आमच्या म्हणजे माझे जावेकडे आणि माझी सासूबाई पण इथेच राहतात. मग आम्ही इकडे आलो आणि आता हे जाणार आहेत मुलांना सोडायला हॉस्टेलला, म्हणजे बँगलोरला. आणि मी एक रात्र राहणार इकडे आणि दुसऱ्या दिवशी ते तिकडून बसतील ट्रेनमध्ये आणि मी इथून त्यांना त्यांच्यासोबत आम्ही मुंबईला जाणार. तर मग असं आम्ही पोरांना घेऊन निघालो स्टेशनला सोडायला आणि आलो आम्ही स्टेशनला. ट्रेन होती यांची सव्वा आठची, पण ती ट्रेन आली सव्वा अकरा वाजता, म्हणजे जवळजवळ दोन अडीच तास ट्रेन लेट होती. मग ट्रेन आली, यांना आम्ही ट्रेनमध्ये बसवलं. आणि तुम्हाला सांगू का, आता मी एवढी स्ट्रॉंग झाली आहे ना की मी त्यांना पाठवताना अजिबात रडत नाही, नाही रडत मी आणि त्यांनाही रडून देत नाही. हा दीपक आहे, माझ्या मोठ्या दिरांचा मुलगा आहे, खूप क्यूट आहे आणि खूप मस्तीखोरसुद्धा आहे. तर मग रात्री आम्ही बसलो ट्रेनमध्ये. त्यांची जी ट्रेन होती ती अहमदाबाद ट्रेन होती. त्या ट्रेनमध्ये ते आले आणि आम्ही जनरलनेच आलो. आम्हाला तिकीट मिळाली नाही. सकाळी मी नऊ वाजता जाऊन लाईन लावली पण मला तिकीट भेटली नाही. पुन्हा आम्ही जनरलने आलो आणि तिथून मस्त झोपून आलो आणि ती ट्रेन फक्त दौंडपर्यंत होती. मग दौंडला उतरलो आणि तिथून मग दुसरी ट्रेन आम्ही पकडली आणि ह्या ट्रेनला एवढी गर्दी होती ना, म्हणजे जनरल डब्यातसुद्धा चढायला मिळालं नाही आहे मला. मी लेडीज कंपार्टमेंटमध्ये आले आणि तिथे पण मी डोरमध्ये बसली होती. आणि पुण्याला जरा ट्रेन खाली झाली आणि तिथे मला थोडीशी जागा मिळाली. आणि मला हे दाखवायचं, समोर ती मावशी बसली होती जनरल डब्यामध्ये आणि तिच्या हातात आयफोन होतं. बघू शकताय तुम्ही, म्हणजे किती प्रगती झालेली आहे ना, आपली प्रगती होत नाही आहे. तर माझ्याकडे कधी असा आयफोन येणार काय माहिती. तर ठीक आहे, चला घरी पोचलेले आहे मी. Bye bye.